कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नामुळे बाराशिव हनुमान तीर्थक्षेत्रास पर्यटन विकास निधी अंतर्गत मंजूर कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. भूमिपूजन सोहळ्यास तानाजी बेंडे पाटील सभापती, बाबाराव राखोंडे उपसभापती, त्र्यंबक कदम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष, सचिन भोसले उपसभापती, गौतम दवणे सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष, आदित्य आहेर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष, विनोद अंभोरे संचालक, रमेश मानवते संचालक, चांदू इंगोले संचालक, विश्वनाथ फेगडे संचालक, बबलू चव्हाण संचालक, ज्ञानेश्वर बोंगाने संचालक, माऊली ढोबळे संचालक, गोपाळ मगर, विनायक माखणे, राजू सावंत सरपंच, देविदास दसरथे सरपंच, दत्ता चव्हाण चेअरमन, किरण देशमुख माजी सरपंच, हनुमान चव्हाण निळकंठ नेवल चेअरमन, विजय चव्हाण लखन कदम सरपंच, गोरख बलांडे सरपंच, मुंजाजी डोरे उपसरपंच, विनोद कदम उपसरपंच, संतोष चकोर, विलास क्षीरसागर माजी सरपंच, शिवा ठाकूर, पंचक्रोशीतील मान्यवर गावकरी यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या निधीतून तीर्थक्षेत्राचा विकास होत भाविक भक्तांची सोय होणार आहे.
तर आपली तिथं त्यांची कॅपॅसिटी झाली पाहिजे. बाजूला तिथं गार्डन असन, इथं सुटसुटीतपणा असन, मध्ये जे रस्ते आपण करायला तिथं तर त्या ठिकाणी सगळे झाडं लावण्याचं काम असन. कारण आता पावसाळ्यामध्ये आपण म्हणजे ग्रामपंचायतच्या वतीनं आणि आपल्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं झाडं लावण्याचं सुद्धा हातात काम घेतलं पाहिजे आणि तिथं एक प्रसन्न वातावरण त्या निमित्तानं तयार होईल. या बाराशिव क्षेत्राचा विकास करणं हे निश्चित आम्ही त्या दिवशी ठरविल्याप्रमाणे आता निश्चित आपण जवळपास 3 कोटी रुपयाचा निधी इथे टाकलेला आहे. या विभागामध्ये आता जिल्हा परिषदची शाळा आहे, तिथं सुद्धा कंपाऊंड वॉलच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं होतं मागच्या वेळेस ते केले. रोहिदास महाराजांचं सभागृहाचं काम आपल्या इथलं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं निश्चित या क्षेत्राचा विकास हा भविष्यामध्ये होईल हे एवढं अपेक्षा व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
संततीसाठी संपत्ती कमवण्यापेक्षा संपत्ती कमवण्याची अक्कल असलेली संतती कमवा असं मामा देशमुख म्हणालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ही संतती निर्माण होत असते शाळेमधून आणि आपली जी शाळा आहे शाळेतून ही संतती घडवण्यासाठी शाळेवर भौतिक सुविधांसाठी वेगवेगळा खर्च करावा लागतो. आणि त्याच पद्धतीनं आपल्या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय राजूभैया नवघरे साहेब यांनी आमच्या शाळेला एक संरक्षक भिंतीसाठी 10 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, ज्यामुळे या आमच्या शाळेतील जे काही आमची झाडं आहेत या झाडांसाठी जी संरक्षण लागणार होतं त्याचा तो त्रास या निमित्तानं कमी होणार आहे. आणि आमची ही टुमदार शाळा, ज्याचं जे गार्डन आहे, उद्यान आहे, ते अतिशय छान होणार आहे. त्यासाठी आमच्या या सगळ्या चिमुकल्या दोस्तांच्या वतीने माननीय राजूभाई यांचा आम्ही प्रथमतः आभार मानतो. आणि या कामासाठी आमच्या गावातील आमची शालेय व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांनीसुद्धा आमदार भैयाकडून हे काम करून घेतलं, त्यांचेसुद्धा मी या प्रसंगी आभार मानतो. आणि शाळेच्या वतीनं ही शाळा अतिशय देखणी होण्यासाठी या संरक्षक भिंतीचा अतिशय उपयोग होणार आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं पुनश्च एकदा आमदार राजूभैया नवघरे यांचे मी आभार मानतो.
NTV news Marathi, Vasmat, जिल्हा Hingoli.